मराठी मातृभाषा चॅनलवर आपले स्वागत आज आपण मराठी बाल भारती चौथी या पुस्तकातील दोन नंबरचा धडा बोलणारी नदी या धड्याचा अभ्यास करणार आहोत बोलणारी नदी एक होती मुलगी तिचे नाव लीला होती ती चौथीत पण होती भारी खोडकर लोकांना त्रास द्यावा असे तिला नाही वाटायचे पण तिला खोड्या काटण्याची भारी हौस स्वतःच्या मनात येईल ते करायची तिला इच्छा असायची त्यासाठी मजेशीर युक्ता शोधायची तिचे घर होते गावाच्या एका टोकाला तिच्या घराच्या मागील वावराच्या बाजूला थोडेसे चालत गेले की एक नदी होती एक दिवस लीलाला बर्फाचा गोळा खावासा वाटला आई म्हणाली नको खाऊ ताई म्हणाली नको खाऊ माई म्हणजे तिची आजी म्हणाली लीला ग नको खाऊ गोळा दुखेल तुझा गळा सगळं पाणी होईल नाकात गोळा आता काय करावे बरे लीला विचार करू लागली तिला युक्त युक्ती सुचली ती नदीकडे गेली नदीला म्हणाली नदी ग नदी पण नदी बोलणार कशी मग ती स्वतःच म्हणाली बोल लीला मग लीला म्हणाली नदी ग नदी लीलाला खायचाय बर्फाचा गोळा पण माई म्हणाली दुखेल गळा खाऊ का नको पण नदी कशी बोलणार परत लीलाच म्हणाली मग खा की पळत पर जा आणि पटकन खा लीला म्हणाली अगं पण तुझं कसं ऐकू ताई म्हणाली नको खाऊ आई म्हणाली नको खाऊ माई म्हणाली नको खाऊ पण मी नदी कशी बोलणार परत लीलाच म्हणाली अगं ताईपेक्षा मोठी आई आईपेक्षा मोठी माई पण माईपेक्षा मोठी मी नदी बाई माझ एक बरोबर लीला पळत बर्फावाल्याकडे गेली गोळा खाऊन परत आली तिला बोलणारी नदी खूप आवडली ताई आई माई यांच्यापेक्षा मोठी नदी बाई तिची परवानगी मिळाली की आपण हवे ते करू शकतो असे तिला वाटले एक दिवस लीलाला आला कंटाळा तिला वाटले बुडवावी शाळा तिने ताईला विचारले ताई, ताई म्हणाली नको बुडवू शाळा आई म्हणाली नको बुडवू माई म्हणाली लीला ली लिला, ग आता जरी कंटाळा बुडवू नको शाळा शिकून सवरून होशील सुखी माझ्या बाळा लीला चिडली कोणीच कशे शाळा बुडवू देत नाही शाळेला जाते असे सांगून ती नदीकडे गेली नदीला म्हणाली नदी ग नदी लीलाला आलाय कंटाळा बुडवावी वाटते शाळा काय करू पण नदी कशी बोलणार मग लिलाच बोलली आलाय जर कंटाळा तर बुडाव बिंदा शाळा ताई आई माईपेक्षा मोठ्या नदीबाईने परवानगी दिली म्हटल्यावर लीला शाळेत गेलीच नाही दिवसभर नदीकाठी वावरात खेळत राहिली संध्याकाळी घरी आली तिची ताई तिच्याच शाळेत सातवीत शिकत होती लीलाने शाळा बुडवल्याचे तिला कळले होते तिने आई अन माईला पण सांगितले होते पण त्या तिघींना लीलाची बोलणारी नदी पण माहीत झाली होती त्या तिघींनी लिलाची गंमत करायचे ठरवले तिला शाळा बुडविल्याबद्दल कोणीच काही बोलले नाही काही दिवसांनी आला भोला भोला म्हणजे लीलाचा मामा भोला मामा नेहमी खाऊ घेऊन यायचा त्या दिवशी नेमकी लीला शाळेत निघाली तेव्हा तिचा मामा आला लीलाला खूप आनंद झाला काय खाऊ आणलास तिने विचारले भोला मामा म्हणाला लीला लीला माझ्या लडक्या बाळा खाऊ आणून म्हणून आणलेत बदामी पेडे सोळा सोळा पेडे ते पण बदामी लीला एकदम खुश झाली पण शाळेला जायला उशीर होत होता म्हणून ती पळाली संध्याकाळी आल्याबरोबर मी पेडे खाणार लीला ओरडतच गेली शाळेत दिवसभर तिच्या डोळ्यासमोर पेडे नाचत होते पेडे कुठे आहेत लीलाने आल्याबरोबर विचारले आई म्हणाली शिंकाळ्यावरच्या बुटटीत डब्बा ठेवलाय बघ लिलाने स्टूल घेऊन डब्बा काढला उघडून पाहते तर डब्बा सगळा रिकामा आई यात तर एक पण पेढा नाही लीला ओरडली लीलाचे ओरडे ऐकून आई आईला नवल वाटले आई म्हणाली अगं असं कसं आई म्हणाली अगं असं कसं होईल तिने ताईला हाक मारली नीला ए नीला काय आई नीला परसातून पळत आली अगं पेडे कुठे ठेवले आईने विचारले कुठे गेले म्हणजे मीच खाल्ले मी खाल्ले आठ आणि नदीला दिले आठ नीला म्हणाली तू बदामी पेडे नदीत टाकलेस मूर्ख कुठली आई नीलावर ओरडली अगं हो तू म्हणालीस पेडे नको खाऊ माई म्हणाली पेडे नको खाऊ मग मी नदीबाईला विचारलं नदी, नदी म्हणाली नीला ग नीला पेडे आहेत सोळा तू घे आठ मला दे आठ अगं पण नदी कशी बोलेल माई आणि आई एकदम म्हणाल्या कशी म्हणजे लीलाशी बोलते तशी नीला म्हणाली काय लीला नदी तुझ्याशी बोलते माईने विचारले अगं माई, विचार माई तीच तर लीला गोळे खायला सांगते शाळा बुडवायला सांगते हो की नाही ग लीला नीलामध्येच बोलली लीला आता चिडली तिची खोडी तिच्यावरच उलटली होती आता काय करावे बरे तिने थोडा विचार केला अन म्हणाली ताई आई माई समजलं ग बाई नदीशी बोलायला आता नाही जाणार माई हसत कपाटाकडे गेली आणि डब्बा घेऊन आली लीला आणि नीला घ्या एक एक पेढा आणि खेळायला पळा पेढा मिळाला असे म्हणत पेढा घेऊन लीला गोठ्याकडे पळाली आता ही काय म्हशीला बोलायला लावणार की काय माई हसून म्हणाली मुलांना असेच वेगवेगळ्या कविता आणि धड्यांचा अभ्यास करण्यासाठी आपल्या मराठी मातृभाषा चॅनलला सबस्क्राईब करा Thank you.